नमस्कार मंडळी, सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी यंदा वसुबारस साजरा होणार आहे. दिवाळीची खरी सुरुवात ही वसुबारसपासून होते. वासुबारसच्या दिवशी खरं तर गायीची पूजा केली जाते, पण शहरामध्ये गाय दिसणंही शक्य नाही, तर आपण पूजा कशी करणार? त्यासाठी आपण देव्हाऱ्यामध्ये असलेल्या कामधेनू गायीचे पूजा करतो. सर्वप्रथम पूजा मांडायची ती जागा स्वच्छ करून तिथे सुंदर अशी रांगोळी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर चौरंगावरती आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्यावरती हळदी, कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचा आहे. आता आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. त्यासाठी एक विड्याच्या पानावरती थोडा अक्षदा टाकून त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पाला सुद्धा हळदी, कुंकू, अक्षदा आणि लाल फुलं अर्पण करायची आहे. आता आपण बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करणार आहोत. त्यासाठी सुद्धा आपण एक विड्याचं पान, त्यावर अक्षदा आणि बाळगोपाळाची मूर्ती त्यावर स्थापन केलेली आहे. आता आपण त्यावर सुद्धा हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुले अर्पण करणार आहोत. या ठिकाणी चौरंगावरती मी लाल कपडा अंथरून घेतलेला आहे. त्यावर अक्षदा आणि फुलं अर्पण केलेले आहे. आता त्या फुलांवरती मी इथे कामधेनू मातेची मूर्ती स्थापन केलेली आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करत आपण कामधेनू मातेला व वासराला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करायची आहे. आता मी या ठिकाणी गणपती बाप्पासाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवत आहे. तुम्ही दिवाळीसाठी बनवलेला फराळ किंवा कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्यसुद्धा इथे दाखवू शकता. मी इथे पेढे व फळांचा नैवेद्य दाखवत आहे. आता आपण दिवा किंवा अगरबत्ती लावून सर्व देवांचे औक्षण करून घ्यायचे आहे. वसुबारसची पूजा तुम्ही सकाळी रोजची देवपूजा झाल्यानंतरही करू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी ही पूजा मांडण्याची परंपरा आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने ही पूजा कधीही मांडू शकता. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही पूजा मांडलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.